Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येला करण्यासारखे दोन उपाय जाणून घेणार आहोत, कारण आज शनी अमावस्या आहे. आता शनी अमावस्येला आपण कुठली कामं करायची किंवा कुठले असे उपाय करायचे ज्याने आपले वास्तुदोष, पितृदोष दूर होणार आहे, या संबंधीचे व्हिडिओ आपण बनवलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर एकदा swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ देखील बघा, तशा पद्धतीने उपाय करा. तर असो, आता आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण अतिशय प्रभावी असे दोन उपाय जाणून घेणार आहोत, ज्याने आपल्या घरातील नकारात्मकता संपण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे आणि दुसरं म्हणजे घरामध्ये आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. तर त्यातला पहिला जो उपाय आहे तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा हे सविस्तररित्या जाणून घेऊया आणि त्यानंतर दुसरा उपाय कसा करायचा हे देखील जाणून घेऊया. बघा, उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचे आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा जो काही उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. त्यातली त्यात जो दुसरा महा उपाय सांगणार आहे तो तुम्हाला बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी करायचा आहे. त्यामुळे दोनही गोष्टी लक्षात घ्या. तर पहिला जो उपाय आहे त्या उपायामध्ये आपल्याला कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ते काय आहे तर बघा, भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही भीमसेनी कापूर घेऊ शकतात, नाहीतर साधा घेतला तरीही चालेल. तर आता हा भीमसेनी कापूर आपल्याला घ्यायचा आहे. एखादी वाटी घ्या, त्या वाटीमध्ये तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर हा जो कापूर आहे तो ठेवा. आता ही जी वाटी आहे तांदळाची आणि कापराची ती आपल्याला मुख्य दरवाजावर आपल्याला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी ठेवायची आहे. तुम्ही उंबरठ्यावर ठेवा. आता हे जे आपण ठेवलेलं आहे ते आपल्याला रात्रभर तसंच ठेवायचं आहे. एकदा की तुम्ही संध्याकाळी ही वाटी ठेवली की ते लगेच प्रज्वलित करायचं नाही, आपल्याला हे रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. आता असं म्हटलं जातं की अमावस्येनंतर जर नवरात्र सुरू होत असतील तर समजा बघा आता चैत्र नवरात्र उद्यापासून सुरू होत आहे किंवा अश्विन महिन्यामध्ये आपण देवीचे नवरात्र करत असतो, ते नवरात्र जेव्हा सुरू होतात किंवा आता हे जे नवरात्र आहे तेव्हा फक्त ह्याच काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येतो. जेव्हा दुसऱ्या दिवशी नवरात्राला सुरुवात होणार असते त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला हा उपाय करता येतो. त्यामुळे पुन्हा जर करायचा असेल तर नवरात्र जेव्हा येणार आहे तेव्हाच तुम्हाला करता येणार आहे. तर बघा, आता नवरात्रीच्या अगोदरची जी अमावस्या असते म्हणजे आजची, तर आज तुम्हाला हे उंबरठ्यावर तांदूळ आणि कापूर रात्रभर तसंच ठेवायचं आहे. मनोभावे प्रार्थना करायची, निगेटिव्हिटी जाण्यासाठी देवाकडे प्रार्थना करून हे रात्रभर तसंच ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर अंघोळ झाल्या झाल्या सगळ्यात अगोदर आपल्याला काय काम करायचं तर आपण हा जो कापूर ठेवलेला आहे आणि हे जे तांदूळ ठेवलेले आहे ते प्रज्वलित करायचं आहे. म्हणजे काय तर कापरासोबत आपल्याला हे तांदूळ प्रज्वलित करायचे आहे. हे करत असताना तुम्ही एखादा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतात, तुम्हाला जो कुठला येत असेल तो तुम्ही म्हणू शकतात. असं स्पेसिफिक एखादा मंत्र नाही की तो तो तोच तुम्ही म्हणायला हवा. तर त्यामुळे जे तुम्हाला म्हणणं शक्य होणार आहे ते तुम्ही म्हणायचं आहे.
ते पेटेपर्यंत त्या ठिकाणी बसणं शक्य असेल तर त्या ठिकाणी बसून म्हणा, ते फार फार तर अगदी चार ते पाच मिनिट पेटणार आहे, त्यामुळे फार वेळ तुम्हाला लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, रात्री तुम्हाला तांदूळ आणि कापूर एका वाटीमध्ये रात्रभर आपल्या उंबरठ्यावर ठेवायचा आहे आणि हे कधी जाळायचं तर दुसऱ्या दिवशी सकाळी जाळायचं आहे. तर अशा पद्धतीने पहिला उपाय तुम्हाला लक्षात आला असेल. आता दुसरा जो उपाय आहे तो आपल्याला आज रात्री बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी करायचा आहे. आठ म्हटलं तर शनीचा अंक आहे आणि म्हणूनच आपल्याला आठ वाजून अठरा मिनिटांनी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. पण हा दिवा बनवताना कशा पद्धतीने बनवायचा तर हे जे पीठ तुम्ही भिजवणार आहात त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते टाकायचं आणि हा जो दिवा आहे तो थोडंसं पाणी टाकून बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने दिवा बनवल्यानंतर या दिव्यामध्ये चार वाती आपल्याला टाकायच्या आहे. चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे, त्यामुळे त्यामध्ये चार वाती टाकायच्या आणि मोहरीच्या तेलाचा हा दिवा आपल्याला रात्री लावायचा आहे. तो देखील आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणीच लावायचा आहे. आता हे करत असताना एखादी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्ही हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढा आणि त्यानंतर ह्या स्वस्तिकावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्यावर हा चौमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता ही जी काही तयारी आहे ती तुम्हाला आठ वाजून अठरा मिनिटांच्या अगोदर करून घ्यायची आहे आणि बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे प्रज्वलित करण्यापूर्वीची जी काही तयारी असणार आहे, दिवा बनवणं म्हणा, तेल ओतणं म्हणा, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला अगोदर करून घ्यायच्या आहे आणि बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी हा दिवा पेटवायचा आहे. आता आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी म्हणजेच उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या थोडंसं बाजूला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता शक्यतो आपण जेव्हा घरात प्रवेश करतो ना तेव्हा घरात प्रवेश करताना आपली जी उजवी बाजू असते, ज्या बाजूला आपला उजवा हात असतो त्या ठिकाणीच तुम्ही हा दिवा ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. पण जागेअभावी जर तुम्हाला उजव्या बाजूला लावणं शक्य होणार नसेल तर तुम्ही दुसरीकडे लावलात तरीही चालेल, पण अशा पद्धतीचा हा दिवा लावायचाच आहे. यामध्ये आपण कशाचा समावेश केला तर थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये काळे तीळ टाकले, थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं मोहरीचं तेल टाकून पाणी टाकून हा दिवा बनवून घेतला आणि त्यानंतर दिवा लावताना देखील मोहरीच्या तेलाचा वापर केलेला आहे. आता हे पुन्हा एकदा का सांगितलं तर आजच्या दिवशी मोहरीच्या तेलाला, काळ्या तिळाला जास्त महत्त्व आहे, म्हणून आपल्याला अशा पद्धतीचा दिवा लावायचा आहे हे लक्षात घ्या. तर दिवा कशा पद्धतीने बनवायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल. दिवा प्रज्वलित केल्यानंतर अग्निदेवतेचं स्मरण करायचं. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाऊ दे आणि घरामध्ये कायमस्वरूपी सकारात्मकता नांदू दे अशी त्या ठिकाणी प्रार्थना करायची. कारण आपली कुठलीही प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त आणि फक्त दिवा करत असतो, अग्निदेवता करत असतात. म्हणून अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्हाला व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेले आहे. तरीही याबाबत जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ती कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर मी पुरेपूर देण्याचा प्रयत्न करेल. आता दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर काय करायचं, दिवा त्या ठिकाणी पेटत आहे, त्यानंतर तुम्हाला जर त्या ठिकाणी बसून रविस्तुती आणि शनी स्तोत्र म्हणणं शक्य असेल तर तुम्ही ते म्हणायचं आहे. आणि तिथे बसून जर शक्य नसेल, बऱ्याचदा फ्लॅटमध्ये जर तुम्ही राहत असाल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी बसून सेवा करणं जर शक्य होणार नसेल तर मग तुम्ही दिवा लावा आणि आपलं जिथे देवघर आहे तिथे बसून तुम्ही सरळ सेवा केली तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. आता सेवा आपल्याला करायचीच आहे, फक्त दिवा वगैरे प्रज्वलित केला आणि मग आपल्याला खूप काही मिळालं असं कधीच होत नाही. बघा, आपल्याला कष्टही करावे लागतात, पण ह्या कष्टाला दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी उपाय करावे लागतात आणि उपाय करताना सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि सगळ्यात प्रामुख्याने आपल्याकडे विश्वास असणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो तेव्हा शंभर टक्के विश्वास ठेवायचा की नाही, ह्या उपायाने माझं सगळं काही चांगलंच होणार आहे, होईल का, करू का, मग असं जर प्रश्न मनामध्ये येत असतील तर मग त्याच्यामध्ये आपल्याला कधीही फळ प्राप्त होत नाही. म्हणून पूर्ण विश्वासाने हा उपाय करून बघा, सेवा करा. तर सेवा कशा पद्धतीने करायची हे देखील तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त अशाच प्रकारचा एक दिवा जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली देखील लावायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देखील अशा प्रकारचा एक दिवा प्रज्वलित करू शकतात. याने देखील आपल्या पितरांना शांती प्राप्त होत असते. त्या ठिकाणी बसून पितृसूक्त, पितृस्तोत्र म्हणणं शक्य असेल तर ते देखील आवर्जून म्हणावं. या व्यतिरिक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र त्या ठिकाणी बसून म्हटलं तरीही चालेल, पण आपल्या पितरांचं स्मरण करून अशा प्रकारची सेवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली बसून नक्कीच करू शकतात. कारण अमावस्या तिथी म्हटलं तर वास्तुदोष, पितृदोष, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी किंवा ती काढून टाकण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय नक्कीच करून बघायला हवे. फक्त करताना मनामध्ये विश्वास ठेवा आणि मुख्य म्हणजे सातत्य ठेवा. काही उपाय जर आपण दर अमावस्येला केले तर बरोबर तुम्हाला त्याचा सकारात्मक असा अनुभव येऊ लागतो. पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की एक अमावस्या केलं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी आम्हाला रिझल्ट हवा, तर असं कधीही होत नाही. बाकी आपल्या कष्टाला पर्याय नाही. कष्ट करा, सेवा करा आणि मुख्य म्हणजे विश्वासाने करा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.